नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर आपण आज इथे बनवतोय अंडा कडी. थोडी वेगळ्या पद्धतीत आहे पण खूप छान मस्त भारी लागते. सो आपण आत्ता इथे घेतलं आहे तेल आणि त्यात थोडा मोठा असा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो आपण तेलात फिरवून घेऊ, चांगला भाजून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, आलं हे छान फिरवून घेऊ. उभा चिरलेला टॅमॅटो तो पण छान परतवून घेऊ. आपण अंडा कढीसाठी आपण ही ग्रेव्ही बनवणार आहोत, त्यासाठी आपण हे कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण, मिरची हे सगळं छान परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ, कारण कसं थोडं मीठ टाकल्यानंतर कांदा आणि टॅमॅटो थोडेसे नरम होतात. एक पाच दोन मिनटं आपण झाकण मारून ठेवू. हे बघा, हे चांगलं परतून घेतल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि याची ग्रेव्ही बनवून घेऊ. आणि मग त्यानंतर आपण पुढे फोडणीला घालून घेऊ अंडा कढी. बारीक, खूप छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते आता इथे फोडणीसाठी तेल आणि जी आपण ग्रेव्ही करून घातली आहे ती फोडणीला द्यायची आहे. ती पण एक साधारण दहा ते पंधरा मिनटं चांगली परतवून घ्यायची आहे ती तेलामध्ये. अंडा कढी म्हटली की आपण थोडीशी ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं, कांदा ह्याचं वाटण करून आपण अंडा कढी बनवतो. आपण ही थोडीशी वेगळी आहे पण खरंच मंडळी करून बघा, खूप छान आणि मस्त होते ही अंडा कढी आणि छान लागते.
पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकतात, पातळ पाहिजे तर पातळ, जाडसर पाहिजे तर जाडसर, जसं तुम्हाला खायचे आहे त्या पद्धतीने तुम्ही ती ठेवू शकतात. आपण आता याच्यात मसाले ॲड करू. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे, धणे पावडर घेतलं आहे, मी गरम मसाला वापरला इथे थोडासा, आणि आपला मालवणी मसाला. आणि सगळे मसाले आपण परतून घेऊ. आणि मी इथे चिकन मसाला पण टाकते थोडासा, थोडासा, जास्त नाही टाकला. आणि थोडंसं मीठ, कारण मगाशी आपण कांदा आणि त्या ग्रेव्ही जे बनवायचे आहे ते कांदा टॅमॅटोमध्ये थोडंसंच मीठ टाकलं होतं. आणि आता आपण परत या ग्रेव्हीमध्ये मीठ टाकणार आहोत. एकदा आपल्याला परत मीठ टाकायचं नाही आहे, आपल्या चवीपुरतंच मीठ आपल्याला घालायचं आहे. आणि हे सगळे मसाले त्या ग्रेव्हीमध्ये परतून घेऊया. एक दोन मिनटं झाकण मारून ठेवू. हिला फक्त थोडी चांगली परतवून घ्यायला लागते, कारण मग कच्चेपणा राहणार नाही म्हणून. ग्रेव्हीमध्ये बघा फरक पडला आहे, म्हणजे थोडी कलर चेंज झाला आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊन त्याच्यात टाकू, कारण आपल्याला रस्सा, मला रस्सा हवा आहे. सो मी तशी अंडाकडी ज्या पद्धतीत असते तशीच बनवणार आहे, खूप जास्त जाडही ठेवणार नाही आहे. आणखीन थोडंसं पाणी घेतलं. बघू शकता तुम्ही.
आता याला कड येऊ द्यायचा आहे आणि चांगली उकळ आल्यानंतर आपण आता याच्यामध्ये अंडी फोडून टाकणार आहोत. आपण अंडी बॉईल करून टाकणार नाही आहे, तर अंडी आपल्याला फोडून टाकायची आहेत. मी याच्यात चार अंडी फोडून टाकणार आहे. मी एकदाच स्वतः अशी ही रेसिपी बनवून बघितली, म्हटलं चल या पद्धतीत बनवूया, कशी होते ती बघूया म्हणून मी ट्राय केलं, पण खरोखर ती एवढी अप्रतिम झाली होती, खूपच छान झालेली. म्हणून म्हटलं चला मी परत बनवून तुमच्याकडे शेअर करते ही रेसिपी, म्हणून मी रेसिपी बनवली. आणि आपल्याला चमचा फिरवायचा नाही आहे, कारण नाहीतर ती अंडी विस्कळीत होतील. तर झाकण मारून एक दोन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, कारण चमचा फिरवायचा नाही आहे त्याच्यात. हे बघा, मग अंडी चांगली शिजल्यानंतर आपण चमच्याने हळूवारपणे ते ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर अंडी कुस्करतात ना म्हणून मग अंडी अख्खीच्या अख्खी राहणार नाहीत. गॅस मीडियमवर ठेवायचा आहे. बघू शकता किती सुंदर झाली आहे अंडा कढी, खूपच छान. चांगला कड येऊ द्यायचा आहे, अंडी शिजायला पाहिजेत, फक्त चमचा सारखा फिरवायचा नाही आहे आपल्याला त्याच्यात. इथे चांगला कड येऊ द्यायचा आहे अंडा कढीला, अंडी कच्ची राहणार नाहीत म्हणून. आणि मंडळी, तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही घरगुती मसाला पण यूज करू शकता. असं काही नाही आहे की मालवणी मसाला, तुमचा जो घरगुती मसाला आहे तोही तुम्ही वापरू शकता. पण नक्की ट्राय करा तुम्ही ही अंडा कढी. तर आपली अंडा कढी आत्ता रेडी झाली आहे. आपण आता याच्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. तर आपली अंडा कढी रेडी आहे.
अंडी अख्खीच राहायला पाहिजेत. हे बघा, अशी अंडी अख्खी राहायला पाहिजेत कढीमध्ये, म्हणून आपल्याला ते सारखं ढवळायचं नाहीये. हे बघा, खूप छान सुंदर अप्रतिम झालेली आहे. सुगंधानेच कळतंय की किती छान सुगंध आलाय. तर मंडळी हे बघू शकता तुम्ही, तुम्ही पण ट्राय करा मंडळी.
मंडळी, ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. तुम्ही तुमची काळजी.